नमस्कार मित्रांनो, साई श्रद्धा Marathi serial ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता मित्रांनो, ह्या नीच ऐश्वर्याने नानांना जिन्यावरून ढकलून दिल्यामुळे नानांच्या डोक्याला जब्बर मार लागलेला असतो आणि मणक्याला सुद्धा मार लागलेला असतो. तेव्हा डॉक्टर हे जेव्हा सर्वजण हॉस्पिटलला असतात तेव्हा डॉक्टर हे सर्वांना सांगतात की त्यांच्या डोक्याला चांगलाच मार लागलेला आहे, त्यामुळे शुद्धीवर येण्यासाठी थोडा तरी वेळ लागेल असे पण डॉक्टर हे सर्वांना सांगतात. आता जेव्हा नाना शुद्धीवर येतात मित्रांनो, त्यावेळेस आता नानांनी ह्या ऐश्वर्याने मला ढकलून दिले असल्याचे सत्य सर्वांना सांगतात. आणि हे सर्व आता सत्य नाना कशा प्रकारे सांगतात हे बघण्यासाठी video शेवटपर्यंत नक्की बघा. ज्यावेळेस मित्रांनो आपल्याला असं बघायला मिळतं की आता नानांना हॉस्पिटलमध्ये आणलेले असते आणि सर्वजण आता नाना कधी शुद्धीवर येतात याची वाट बघत असतात. इकडे आता सुमित्राला सुद्धा नानांची खूप काळजी वाटत असते. ही सुमित्रा नाना कधी शुद्धीवर येतील याची आतुरतेने वाट बघत असते. इकडे ही नीच ऐश्वर्या आता नाना जर शुद्धीवर आले तर नानांनी जर माझं नाव सर्वांसमोर सांगितलं तर खूप अवघड होऊन बसेल याचा विचार करत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं आता ज्यावेळी जानकी आणि ही सु ऐश्वर्या दोघी सुमित्रासमोर असतात तेव्हा ही ऐश्वर्या आता सुमित्राचे कान भरण्यास सुद्धा कमी पडत नसते. ऐश्वर्या सुमित्राला बोलते की अहो आई, खरोखर जानकी वहिनीनेच नानांना ढकललं, कारण ज्यावेळेस नाना हे गावावरून आले होते त्यावेळेस नाना गावावरून आल्यामुळे इकडे जानकी आणि ऋषिकेश भाऊजींवर खूप काही भडकलेले होते. त्यावेळेस आता नाना हे सर्व विचारण्यासाठी जानकी जानकी वहिनीच्या नाना जेव्हा रूममध्ये गेले होते त्यावेळेस नाना हे सर्व सत्य बोलून बाहेर आले होते. आणि त्याच वेळेस आता इकडे ज्यावेळेस नाना बाहेर येत होते त्यावेळेस या जानकी वहिनीनेच नानांना ढकलून दिलं आणि नानांच्या तोंडामधून जानकी असं नाव आलं. ज्या माणसाने ढकलून दिलं त्याच माणसांचं नाव शेवटी घेणार ना, असे पण ही नीच ऐश्वर्या या सुमित्राचं कान भरण्याचं काम करत असते. त्याच वेळेस जानकी ह्या ऐश्वर्यावर इतकी काही भडकते. ऐश्वर्या ही जानकी बोलते की अगं तुला काही लाज वाटायला पाहिजे असं भलतं सलतं काही बोलायला. मी कधीच नानांना ढकलून ढकलून देणार पण नाही आणि दिलं पण नाही आहे, कारण नाना म्हणजे माझे एक वडील आहे. कोणती मुलगी आपल्या स्वतःच्या वडिलांना ढकलून देऊ शकते? कोणती मुलगी अशी बापाच्या जीवावर उठू शकते? अशी कोणती मुलगी आहे तुम्हाला सांग, तुझ्यासारखीच एकमेव तूच असू शकते, असे पण ही ऐश्वर्याला आता जानकी खूप काही भडकत बोलत असते. त्याच वेळेस मित्रांनो आता ही ऐश्वर्या ह्या जानकीला बोलते की आता तर नानांची बोलती पूर्णपणे बंद झालेली आहे, कारण बिचारे नाना काय तर मला घराबाहेर काढायला निघाले होते, माझा सर्वांसमोर खरा चेहरा आणायला निघाले होते, स्वतःच पडले तोंडावर, असे पण ही ऐश्वर्या या जानकीला बोलते.
आता तर जानकीला ह्या ऐश्वर्याचा खूप राग आलेला असतो. त्यानंतर मित्रांनो इकडे जानकी ही धावत पळत देवीच्या मंदिरामध्ये येते. देवीच्या मंदिरामध्ये आलेली असताना जानकी ही त्या देवीसमोर जो काही घंटा असते तो घंटा खूप जोरजोरात वाजवते आणि ह्या देवीसमोर जाऊन हात जोडते आणि बोलते की हे बघ देवी माते, आता नवरात्र आलेलं आहे आणि तुला तर माहीत आहे देवी माते, मी काही खोटं बोलणारी नाही आहे. जे काही घडतंय ते स्वतःच्या डोळ्याने तू पण बघते आणि बघ काय चाललं आहे आमच्या घरामध्ये. ती एकटी मुलगी ऐश्वर्या, तिच्यामुळेच हे सर्व काही घडत आहे. माझं लग्न झालं, मी तर एक अनाथ मुलगी आहे, परंतु मला जे काही कुटुंब मिळालं ते सोन्यासारखं मिळालेलं आहे. माझे सासू सासरे त्यांनी कधीच मला सासू सासऱ्याची वागणूक दिली नाही. त्यांनी मला आई वडिलांचे जे काही प्रेम असते ते प्रेम मला त्यांनी आजपर्यंत दाखवले दिले. आणि माझा नवरा ऋषिकेश तो तर अगदी सोन्यासारखा आहे. आणि एवढ्या मोठ्या माझ्या गोड चाललेल्या संसारामध्ये ही ऐश्वर्या येऊन खूप काही डवळाडवळ करण्याचा प्रयत्न करत आहे. देवी मा- देवी माते, तिने तर नानांना ढकलून दिलेच आहे, परंतु त्याचा आळ त्याचा आळ तिने माझ्यावर लावलेला आहे आणि मी तर असं चुकूनही कधी करू शकत नाहीये, कारण माझ्या बाबतीमध्ये असं खोटं वागणं कधी चुकूनही होत नाहीये आणि वागणार पण नाहीये मी, असे पण जानकी आता त्या मंदिरामध्ये देवी मातेसमोर बोलते. त्याच वेळेस तिथे जे गुरुजी असतात ते गुरुजी बोलतात की बाळा तू एक काम कर, तुझे सासरे हे हॉस्पिटलमध्ये आहेत ना, मग तू आता नवरात्र उद्या तर सुरू होणार आहे, मग तू आता या नवरात्रामध्ये अगदी निर्जळी व्रत कर. तुझ्या मनामध्ये जी काही इच्छा आहे ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल. तू जर एवढं व्रत केलं तर सर्व तुझं व्यवस्थित होईल आणि तुझं कुटुंब जे काही एकमेकांपासून तुटलेलं आहे ते सुद्धा अगदी एकमेकांची मने देवी माते जुळवून देईल, असे पण आता पुजारी जेव्हा या जानकीला बोलतात तर जानकी बोलते की कसलं व्रत मला नाही माहीत, तुम्ही प्लीज सांगा ना काका मला. त्यावर आता पुजारी हे नेमकं हे निर्जळी व्रत कसं करायचं हे सर्व आता या जानकीला सविस्तरपणे सांगतात. जानकी बोलते की मी हे व्रत अगदी मनोभावे पूर्ण करेल, माझे नाना जर शुद्धीवर येणार असले तर मी हे कडक व्रत निर्जळी करेल, असे पण ही जानकी आता ह्या पुजाऱ्यांना बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता जेव्हा नर्स ह्या ऐश्वर्यासमोर आणि जानकीसमोर येतात आणि बोलतात की नेमकं हे रणदिवे कसे पडले ते सांगा, कारण पोलीस कंप्लेंट जर झाली तर आम्हाला त्यांना सविस्तर माहिती द्यावी लागेल. मग आम्हाला जर त्यांना सविस्तर माहिती द्यायची वेळ आली तर आम्हाला ती सविस्तर माहितीवरती द्यावी लागेल. त्यामुळे आम्हाला तुम्ही जे काही घडलं ते कशा प्रकारे पडले ते सर्व काही सांगा. आता ऐश्वर्या बोलते की थांबा मी सांगते. जानकी बोलते की थांबा मी सांगते. त्यावर सुमित्रा बोलते की तुम्ही दोघी गप्प बसा, मी सविस्तरपणे त्यांना सर्व काही सत्य सांगते, असे पण ही सुमित्रा आता या जानकी आणि ऐश्वर्याला बोलते. त्यानंतर इकडे आता ही सुमित्रा या नर्सला सांगते की माझे पती जे आहेत ते अगदी जिन्यावरून पायऱ्या उतरत असताना पडले, त्यांना कुणी धक्का दिलेला नाहीये असे पण ही सुमित्रा आता या नर्सला सांगते. पुढे असं बघायला मिळतं की आता ऐश्वर्या व जानकी दोघी एकमेकीकडे बघत राहतात. त्यानंतर मित्रांनो इकडे आता ही ऐश्वर्या थोडीशी साईडला जाते आणि सयाजीरावांना कॉल करते आणि सयाजीरावांना बोलते की डॅडा, मी त्या नानासाहेब रणदिवे यांना ढकलून दिले. आता तर सयाजीराव या ऐश्वर्यावर खूप भडकतात आणि बोलतात की अगं तुला काही समजतंस का? अगं पुरी असं ढकलून देत असतात का? त्यांच्या जीवाला जर काही झालं तर काय करशील? आता एक काम कर, ते जर शुद्धीवर आले आणि त्यांनी तू जर ढकलून दिलं असं सत्य जर पोलिसांना सांगितलं तर तुला आतमध्ये जावं लागेल. तू असं करायला नको होतं, मला तर एकदा विचारायचं होतं, मग तू हे पाऊल उचलायचं होतं, असे हे सयाजीराव या ऐश्वर्याला सांगतात. त्यावर आता ऐश्वर्या खूप टेन्शनमध्ये येते. त्यानंतर सयाजीराव बोलतात की आता तुला एक प्लॅन करावा लागेल, काही जरी झालं तर सयाजीराव हे शुद्धीवर येता कामा नये असा काहीतरी प्लॅन करावा लागेल. त्यानंतर आता ही ऐश्वर्या ठीक आहे असे बोलते आणि लगेच फोन कट करते. तेवढ्यामध्ये इकडे आता शर्वरी धावत पळत हॉस्पिटलला येते. त्यानंतर आता सारंग बोलतो की आपल्याला शर्वरी ताईला नाना हे जिन्यावरून पडले हे आपण सांगूयात असे पण आता सारंग या ऋषिकेशला बोलतो. तेवढ्यामध्ये शर्वरी धावत पळत येते. शर्वरी लगेच बोलते की मला आजीने सांगितलं, तुम्ही मला का सांगितलं नाही असे पण ही शर्वरी आपल्या भावांना विचारते. त्यानंतर आता इकडे शर्वरी खूप रडत असते तर ऋषिकेश या शर्वरीला शांत करत असतो. तेवढ्यामध्ये पोलीस इन्स्पेक्टर आता इकडे हॉस्पिटलला येतात, कारण पोलिसांना सुद्धा हॉस्पिटलमधून बातमी पोहोचलेली असते. तेव्हा आता पोलीस सर्वांची साक्ष घेण्यासाठी इकडे हॉस्पिटलला येतात. आता पोलीस हे बोलतात की नेमकं नानासाहेब रणदिवे हे कशा प्रकारे पडले. आता मित्रांनो ही सुमित्रा सर्व काही सत्य सांगू लागते आणि त्याच वेळेस आता इकडे तेवढ्यामध्ये नाना शुद्धीवर येतात. नाना शुद्धीवर आलेले बघताच नर्स लगेच घाईघाई बाहेरच्या म्हणजे जानकी, सुमित्रा, ऐश्वर्या यांना बाहेर सांगण्यासाठी जाते की तुमचं पेशंट शुद्धीवर आलं आहे. तेवढ्यामध्ये आता पोलीस इन्स्पेक्टर हे सुमित्राला बोलतात की थांबा, आता आम्ही डायरेक्ट पेशंटची सर्व काही साक्ष घेतो की ते नेमकं कसे पडले. आता नाना शुद्धीवर आलेले कळतात सर्वजण धावत पळत इकडे या आयसीयूच्या रूममध्ये येतात. त्यानंतर आता नानांची अशी अवस्था बघून सुमित्रा तर खूप रडत असते. त्यावेळेस आता इकडे हे इन्स्पेक्टर ह्या सुमित्राला थोडंसं शांत राहण्यासाठी सांगतात आणि त्यावेळेस आता इकडे हे पोलीस इन्स्पेक्टर ह्या नानांना विचारतात की नेमकं तुम्ही कसे पडले. तर नानांना एवढं काही बोलता येत नसतं. नाना हे ऐश्वर्याकडे बोट करत सांगतात ह्या मुलीने मला पाडलं असे पण आता नाना सर्वांसमोर या ऐश्वर्याचं नाव पोलिसांना सांगतात आणि हिनेच मला जिन्यावरून ढकलून दिलं असल्याचं सत्य जेव्हा नाना सर्वांसमोर पोलिसांना सांगतात त्यावेळेस ऋषिकेश खूप रागाने लालबुंद होऊन या ऐश्वर्याकडे बघत राहतो. सुमित्रा तर आपल्या तोंडालाच हात लावते, कारण इतक्या वेळ आपल्याला जानकी खूप काही बजावून सांगत होती की यांना नेमकं जिन्यावरून ह्या ऐश्वर्यानेच ढकलून दिलेलं आहे, परंतु मी जानकीच्या बोलण्यावर विश्वास ठेवला नाहीये, खरोखर जानकीच खरी आहे असे आता सुमित्राच्या मनाला वाटू लागते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता जेव्हा नाना हे या ऐश्वर्यानेच मला ढकलून दिले असल्याची साक्षी या पोलिसांसमोर देतात तेव्हा तर आता ह्या ऐश्वर्याची बोलबत्ती पूर्णपणे बंद झालेली असते. कारण मित्रांनो खूप काही पोपटासारखी ही बोलणारी ऐश्वर्या आता हिचा खरा चेहरा सर्वांसमोर नानांनी आणलेला असतो. इकडे शर्वरी तर खूप रागाने ऐश्वर्याकडे बघते, सारंगसुद्धा बघतो. आता मित्रांनो आता ह्या ऐश्वर्याचं नाव तर नानांनी सर्वांसमोर सांगितल्यामुळे आता ही ऐश्वर्याची जेलमध्ये कशा प्रकारे रवानगी होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.